पंधराव्या विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि ही निवडणूक ज्या मराठा विरुद्ध ओबीसी या एका महत्वाच्या मुद्द्यावर लढली गेली महाराष्ट्राच्या अनेक भागात आणि ओबीसींचा आवाज म्हणत रस्त्यावर उतरलेले laxman hake आपल्या बरोबर आहेत. त्यांचा एकमेव आमदार होता आणि तो होता दत्ता भरणेंच्या रूपाने. त्या आमदारांची संख्या वाढते. laxman hake स्वतः आपल्या बरोबर आहेत. दादा, काय सांगाल या पद्धतीचा विजय जो तुम्ही मिळवलेला आहे, तुम्ही स्वतः अगदी जीव ओतून काम केलंय, समाज तुमच्या मागे उभा राहिला का आणि त्यामागचं नेमकं कारण काय होतं?
खरं तर ओबीसी लोकसभेच्या पराभवामध्ये प्रचंड निराश झालेला होता आणि आपल्या नेतृत्वाला पाडलं जात आहे, आपल्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे, ही भावना तीव्र होती. किंवा ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने बोलणाऱ्या माणसाला प्रचंड त्रास दिला जातोय, या भावनेतून बाहेर पडण्यासाठी ऍक्शन रिॲक्शन म्हणून विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी कमालीचा एकवटला. गावामध्ये तांड्यावरती, वाड्यावरती, वस्त्यावरती बलुतेदार अलुतेदार कमालीचा प्रचंड एकवटला आणि त्यांनी एकवटून या महाराष्ट्रातल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं आणि त्यामध्ये ओबीसीची माणसं तर निवडून आलीच आली, म्हणजे भुजबळ साहेब असतील किंवा मुंडे साहेब असतील, हे तर आलेच आले, ते येणारच होते. पण त्याच्याही पलीकडं ज्या धनगर समाजाचा एकच आमदार निवडून यायचा आला होता मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये, त्याची संख्या आज ती सात ते आठ वर गेलेली आहे. आणि हा जो बदल आहे, मग बंजारा समाजाचे आहेत, वंजारी आहेत किंवा अजून ओबीसी मधले आहेत, जे जे नेतृत्व आहे ते कमी होईल की काय या भीतीनं किंवा या संभ्रमावस्थेत असणारा ओबीसी त्यांनी त्यांचं नेतृत्व पुढं अजून सक्षम पद्धतीनं महाराष्ट्राच्या विधानसभेत दाखवलेलं आहे.
तुम्हाला देवेंद्र फडणवीस चालवत होते किंवा तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे भिडू होतात अशी टीका सुद्धा काही मंडळींनी तुमच्यावर केली, या टीकेकडे तुम्ही कसं पाहताय?
खरं तर मी ओबीसीची बाजू मांडत होतो. मी कधीही भाजपचा कधीही सदस्य नव्हतो. मी या महाराष्ट्रात आताही कुठल्या पक्षाचा सदस्य नाहीये. पण माझ्यावरती नेहमी टीका झाली की हे वडेट्टीवारांचे समर्थक आहेत, कधी म्हणायचे हे भुजबळांचे समर्थक आहेत, कधी म्हणायचे हे फडणवीसांचे समर्थक आहेत. मी कुणाचा, मी या तिघांचाही समर्थक आहे. मी निगेटिव्ह विचार करणारा माणूस नाहीये. ओबीसीच्या बाजूने जी जी माणसं उभी राहतील त्या सर्वांचं मी समर्थन घेईन. जर मला देवेंद्र फडणवीस साहेब मला समर्थन देत असतील किंवा माझी भूमिका ऐकून घ्यायची मानसिकता त्यांची असेल तर मला त्यांच्या त्यांच्या म्हणजे त्यांचा मी समर्थक असल्यामुळं मला त्यात वाईट वाटायचं काही कारण नाही.
हॅलो, बस मजेत मजेत.
कारण फडणवीस साहेब काय महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत का, किंवा ते काय भारताच्या बाहेरचे येणार आहे वगैरे आहेत का? त्यामुळे फडणवीस साहेब जर आमच्या ओबीसीच्या म्हणजे अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या न्याय हक्काची भूमिका आणि त्याला जर समर्थन देणार असतील तर ते मी का घेऊ नये? त्यामुळे कोणी काही बोललं तरी मी ओबीसीच्या प्रश्नावरती लक्ष वेधून घेण्यात किंवा ओबीसींच्या मनामध्ये, तरुणांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करण्यामध्ये मी गेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर यशस्वी झालोय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आज गावगाड्यातला प्रत्येक ओबीसी आज मला सकाळपासून कॉल येत आहेत किंवा मीडियाच्या द्वारे. मी दोन दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की हरियाणा पॅटर्नचा प्रभाव हा हरियाणापेक्षा दुपटीनं या महाराष्ट्रामध्ये असेल असं मी काल परवाच खाजगी वृत्तवाहिन्यांकडे माझं मत व्यक्त केलेलं होतं.
तुमचा एकमेव आमदार होता, म्हणजे एक्का होता तो तुमचा. आता तुमची सात लोक झालेत, म्हणजे सत्ता झालाय. या सत्तेचा फायदा तुमच्या समाजाला होणार आहे की नाही होणार?
निश्चित होईल, कारण आमच्या लोकांनी ठरवलेलं होतं, ओबीसी बांधवांनी ठरवलेलं होतं की आपली माणसं कायद्याच्या सभागृहात निवडून द्यायचे. मग गोपीचंद पडळकर असोत की नारायणआबा पाटील असोत की उत्तमराव जानकर असोत किंवा इकडं राम शिंदे असोत किंवा इकडं जयकुमार गोरे, इकडं मान खटावला मान खटावला ऐंशी हजार पोल धनगर समाजाचा, एवढं प्रचंड तिथं पोलरायझेशन झालेलं होतं. पण जयकुमार गोरे फरकानं निवडून आलेले आहेत, पण त्यांना लागूनच पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांना आम्ही प्रचंड मी त्यांना विरोध केलेला होता, कारण जो माणूस बारा तेरा करोड जनतेचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिला तोच पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगे पाटलांना भेटतो. पण ओबीसीच्या प्रश्नावर ज्यावेळी पत्रकारांनी प्रश्न विचारले त्यावेळी तो त्यावरती प्रतिक्रिया द्यायला टाळतो. त्याचवेळी आम्ही सांगितलेलं होतं की पृथ्वीराज बाबा हरले पाहिजेत, राजेश टोपे हरले पाहिजेत, रोहित पवार हरले पाहिजेत. ही जी आम्ही नावं घेतली होती ती नावं आज हरताना दिसून येत आहेत.
नाही, पण आता धनगर आरक्षणाचा मुद्दा निकाली निघेल असं तुम्हाला वाटतंय का? येत्या पाच वर्षात समाजाच्या पदरी काय पडेल?
हे बघा, धनगर आरक्षणाचा विषय हा लिगल इलिगल ॲस्पेक्टवरती अवलंबून असतो. जोपर्यंत त्या लिगल पॉलिसीजला तो उतरणार नाही तोपर्यंत तो न्याय भेटणार नाही. पण आज रोजी धनगर समाज हा ओबीसीमध्ये आहे, तो साडेतीन टक्के सत्तावीस टक्क्यापैकी आरक्षण घेतो. आज मुलं शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला आजही ते ओबीसीचे लाभार्थी आहेत आणि मग ते आरक्षणाचं त्या संरक्षण करणं ही धनगर समाजाची एक मोठा भाऊ म्हणून ओबीसी मधला सर्वात मोठा भाऊ म्हणून धनगरांचं ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्यापोटी मी ते काम करत होतो. त्यामुळे एसटीची लढाई ही चालू राहील, पण आहे हे ताटातलं आरक्षण वाचवणं ही आमची प्रायोरिटी असेल. आज आम्ही एक पहिली पायरी आम्ही आज यशस्वी झालो की आम्ही एक आमदाराचा जवळजवळ सहा सात आठ आमदारावरती आम्ही संख्या नेण्यात आज आम्ही यशस्वी होताना दिसतोय आणि भविष्यात याचा खूप मोठा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसून येईल.
हे आहेत laxman hake. त्यांनी ओबीसी समाजाला हाक दिली, विशेषतः धनगर समाजाला हाक दिली आणि एकमेव आमदार दत्ता भरणेंच्या रूपाने होता, त्याचे आता सात आमदार करण्यामागे त्यांना यश मिळालेलं आहे आणि येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये हे यश आणखी किती वाढत जाईल हे बघण्यासाठी हेच प्रयत्न असे संघटित राहण्याची गरज आहे. अर्थात लक्ष्मण हाकेंसारखी रस्त्यावर उतरून लढाई लढणारी माणसं यांना सर्वार्थाने कधी ऊर्जा मिळणार आहे आणि त्या ऊर्जेवरच त्यांचं यशापयश अवलंबून आहे. राजेश कोचरेकर, Time Maharashtra, Mumbai.